आहे अशा इथे कविता आपल्याला आवडेल तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे चेहरे ते वेगळे जरी सगळे सारखे दिसायचे खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी नाती गोती तर असायचीच आणि असायचे शेजारी शेजारच्या त्या काकू सुद्धा यायचा चिवडा करायला शेजारच्या त्या काकू सुद्धा यायचा चिवडा करायला पण माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या काढायला फराळासाठी तर अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची वेगवेगळी चव फराळाची आमची दिवाळी खुलवायची नाही स्पर्धा नाही शर्यत ना कसली बरोबरी नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मिळे घरोघरी मला आठवत आहे मला आठवतंय मी आई जेव्हा दिवे लावायचो पहिला दिवा आमचा आम्ही खात ठेवायचो पहिला दिवा आमचा आम्ही खात ठेवायचो इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही आजही होते दिवाळी फक्त घरात असता लोक चार कंदील लागतो दारी तरी आणि फटाके तर उडता फार एकमेकांच्या घरी जायची नसते कोणाची इच्छा ही एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छा शेजारच्या काकू ही शेजार शिकल्या आता चकल्या काढायला वा वा, वा, वा। माझ्या आईची गरज नाहीये शेजारच्या काकू ही शिकल्या आता चकल्या काढायला आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे फराळातही आले चितळे फराळातही आले आहे राम बंधू आणि चितळे आज दिवाळीच्या खरेदीसाठी आता वेळ मिळत नाही धनत्रोयदशी येऊन जाते तरी कुणाला कळत नाही दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही दरवर्षीचाच कंदील असतो लाईट तेवढा बदलतो आम्ही दरवर्षीचाच कंदील असतो लाईट तेवढा बदलतो आम्ही आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे इकडे दिवा लावला की मी तिकडे विस्ताना पाहिला आहे इकडे दिवा लावला की मी तिकडे विस्ताना पाहिला आहे लक्ष्मीला लक्ष्मीने पुजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही लक्ष्मीला लक्ष्मीने पुजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही नुसतं उठण लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही नुसतं उठण लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं दिवा नसला हरकत नाही आपण दिवा व्हायचं असतं दिवा नसला हरकत नाही आपण दिवा व्हायचं असतं कुणासाठी अशी असते कुणासाठी तशी असते पण ज्यांच्या अंगणात दिवे नाहीत त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते ज्यांच्या अंगणात दिवे नाहीत